नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत आदिती तटकरेंची मोठी घोषणा. लाडक्या बहिणींच्या खात्यात काही तासात तीन हजार रुपये येणार. फेब्रुवारी मार्चचे पैसे एकत्र मिळणार. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी मोठी घोषणा केली आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे प्रत्येकी पंधराशे रुपयेप्रमाणे तीन हजार रुपये एकत्र मिळणार आहेत. सात मार्चपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात ही रक्कम वर्ग करण्यात येईल, असं आदिती तटकरे यांनी म्हटलं. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट करून त्यांनी ही माहिती दिली आहे. लाडक्या बहिणींना महिला दिनाची भेट. आदिती तटकरे यांनी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे असं म्हटलं. सात मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दोन महिन्यांचा सन्मान निधी तीन हजार रुपये जमा करण्यात येईल असंही त्यांनी म्हटलं. मार्च महिन्याचा हप्ता लवकरच मिळणार. राज्य सरकारने आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने मार्च महिन्याचा हप्ता लवकरच देण्याचा निर्णय घेतला आहे. यापूर्वी डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे पैसे चोवीस तारखेदरम्यान महिलांना मिळाले होते. आता लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचे पैसे पहिल्या आठवड्यात मिळणार आहेत. दरम्यान फेब्रुवारी महिन्याच्या पैशांसाठी मात्र त्यांना वाट पाहावी लागली. किती लाडक्या बहिणींना पैसे मिळणार? राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी परभणीत कार्यक्रमांमध्ये बोलताना लाडक्या बहिणींच्या फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्यासाठी तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपयांच्या चेकवर सही केल्याचं म्हटलं होतं. लाडकी बहीण योजनेत डिसेंबर महिन्यात दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना पंधराशे रुपये मिळाले होते. तर जानेवारी महिन्यात लाडक्या बहिणींची संख्या पाच लाखांनी घटली होती. जानेवारी महिन्यात लाडक्या बहिणींची संख्या दोन कोटी एक्केचाळीस लाख इतकी झाली.
लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या पात्रतेची पडताळणी सुरू केल्यानंतर यामध्ये साधारणपणे नऊ लाखांची घट झाल्याची माहिती आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता मिळणाऱ्या महिलांची संख्या कमी होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नियम. संबंधित महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विधवा, विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. महिलांना वयाची एकवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर ते पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत लाभ मिळेल. लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.